नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता जीजी पिशवी घेऊन बाजारात निघालेली असते. त्याच वेळेस राय येतो आणि मला लागतो, जीजी अगं कुठे निघालीस तू? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे बाजारात जाऊन ना चांगल्या चांगल्या भाज्या आणते. तुझ्या आईला ना कसंही चांगल्या भाज्या वगैरे खायला दिल्यात ना तर त्या लवकर बऱ्या होतील, हो की नाही? म्हणून त्यांच्या तब्येतीसाठी ना मस्त चांगल्या चांगल्या ताज्या भाज्या घेऊन येते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी अगं किती करता गं तुम्ही समदे माझ्या आईसाठी, खरंच तुमचे समद्यांचे उपकार मी कसे फेडू? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे काय बोलतोय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, तूच बघ ना गं जीजी, आता मिस फायर ही माझ्या आईची किती काळजी घेते. तिने स्वतः काल आईला जेवायला भरवलं आणि आज तू तू एवढ्या लांब बाजारात माझ्या आईसाठी भाज्या आणण्यासाठी चालली. नाही नाही जीजी, खरंच तुमचे हे उपकार मी कधीही विसरू शकत नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया अरे आजवर तू आमच्यासाठी खूप किती काय काय केले, मग आम्ही तुझ्या आईसाठी एवढं केलं तर काय बिघडलं? त्यामुळे राया तू जा आईकडे, मी मस्त भाज्या घेऊन येते. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही जीजी, मी पण येतो तुझ्याबरोबर, चल मी पण येतो, आपण दोघे जाऊया. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे तू थांब की आईजवळ, तू कशाला येतोय, मी जाते आणि पटकन भाजीपाला घेऊन येते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जीजी अगं हा राया एवढा पण बिनकामाचा नाही आहे, थोडंफार काम करू शकतो तो. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे मी कधी म्हटलं तू बिनकामाचा आहे, तू बिनकामाचा नाही आहे राया, तू खरं तर खूप वेगळा आहे, तू इतरांच्या मदतीला कसा धावून जाणार आहे ना हे मला चांगलंच माहिती, त्यामुळे राया तू टेन्शन घेऊ नको, मी जाते. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी अगं मी घरी बसून राहू आणि तू एवढी जड पिशवी घेऊन कशी काय येऊ शकते? नाही नाही नाही, मला तुझ्या मदतीला यावंच लागेल. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे राया पिशवीचं कसलं आलं एवढं वजन, अरे मी तशी काही बाजारात जात नाही का कधी, जाते मी आणि पटकन येते, तू जा आईकडे बरं, नको आता प्रश्न करू जा. त्याच वेळेस आता मंजिरी तिकडे येते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं रायाला यायचं असेल तर येऊ दे की, अगं केव्हाचा म्हणतोय तो, अगं मी आहे आईजवळ, मी आईची एकदम चांगली काळजी घेईल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, बघितलं जीजी आता मिस फायरने पण परवानगी दिली, त्यामुळे हा राया येणारच. त्यावर जीजी म्हणू लागते, राया आता तुझ्या मिस फायरने परवानगी दिली म्हटल्यानंतर तर नाही म्हणताच येणार नाही, हो की नाही? तेव्हा राया म्हणू लागतो, मग मिस फायर तू आईची काळजी घे, आम्ही पटकन भाजीपाला घेऊन येतो हां. असे म्हणून राया आणि जीजी दोघेही भाजीपाला आणण्यासाठी बाजारात निघालेले असतात. त्याच वेळेस मंजिरी आता आईची सेवा करत असते, आईचे हातपाय दाबत असते. आई खुर्चीवरती बसलेली असतानाच मंजिरी येतात तिचे पाय चेपून देते. नाना मात्र मंजिरीकडे बघून हसत असतात, कारण रायाची आईची मंजिरी एकदम छान पद्धतीने सेवा करत असते. त्याच वेळेस आता मात्र तेवढ्यात जयचा आवाज येऊ लागतो, ए राया कुठे माझी आई, आई कुठे? आता मंजिरी नाना घाबरतात. तेवढ्यात लगेच जय आता आपली पोलीस फोर्स घेऊन इकडे मंजिरीच्या घरी पोहोचलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच जय धावतच आतमध्ये येतो आणि पटकन आपल्या आईला उठवतो आणि मला लागतो, आई तुला या लोकांनी किडनॅप केलं आहे ना, या लोकांना मी सोडणार नाही. माझ्या आईला किडनॅप करायला काहीच वाटलं नाही या लोकांना. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, ए जय उगाच काही बोलू नको आणि तुला त्यांना घेऊ जाऊ देणार नाही हा. तेव्हा लगेच आता जय नानावरती ओरडतच म्हणू लागतो, ए म्हाताऱ्या जरा जास्तच ताकद आली का? हे बघ सगळ्यात आधी तुला आतमध्ये टाकेला, मागे हो. तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही होणार जय, आज काही झालं तरी आईला घेऊन जाऊ शकत नाही तू. तेव्हा जय म्हणू लागतो, ए म्हाताऱ्या याला पकडा रे कोणीतरी, लईच मध्ये मध्ये बोलतोय, चांगलंच बरं झालेलं दिसतंय त्याचं, पकडा त्याला. तेव्हा मंजिरी लागते, जय अरे कुणाशी बोलतो याचं जरा भान ठेव, नाना आहे ते, त्यांच्याशी तू असं वागू आणि बोलू शकत नाही हं, लक्षात ठेव. तेव्हा लगेच जय लागते, ए मंजिरी चल हो बाजूला, हे बघ तुम्ही समद्यांनी माझ्या आईला किडनॅप केलं आणि नाही तुम्हा सगळ्यांना आत टाकलं ना तर नावाचं जय नाही. तेव्हा मंजिरी मला लागते, जय तोंडाला येईल ते बोलू नको, आम्ही कशाला किडनॅप करू तुझ्या आईला? हे बघ तुझी आई रात्री रस्त्यावरती चालताना दिसली म्हणून आम्ही तिला घरी घेऊन आलो. अरे खरं तर तू सत्य परिस्थिती स्वीकार ना, तू तुझ्या आईला सांभाळण्याच्या लायकीचाच नाही आहे, तेवढी योग्यताच नाही आहे तुझी. तेव्हा लगेच आत्ता जय लागते, मंजिरी उगाच काही बोलायचं नाही हं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कुठे काही चुकीचं बोलले? अरे तू आईला घेऊन गेला होता ना जबाबदारीने, मग का त्यांच्यावरती लक्ष ठेवलं नाही? तू त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही म्हणूनच त्या तुझ्या घरातनं बाहेर पडल्या ना आणि अर्ध्या रात्री अशा रस्त्यावरती आल्या ना, म्हणून आम्ही त्यांना आमच्याकडे घेऊन आलो आहे आणि आता तू त्यांना घेऊन जाऊ शकत नाही. तेव्हा जय लागते, मंजिरी मी काय करायचं काय नाही करायचं हे तू मला शिकवायचं नाही आहे. तेव्हा मंजिरी मला लागते, चल रे मी कशाला तुला शिकू, आणि ज्याला कळतं ना मुळात त्याला शिकवायचं असतं, तू तर पालत्या घड्यावरती पाणी आणि तुला काय शिकवणार मी, तुला ते समजणार आहे. तेव्हा जय लागतो, मंजिरी तू बाजूला हो. आता जय लगेच मंजिरीला बाजूला ढकलतो. मंजिरी म्हणत असते, जय मी तुला आईला घेऊन जाऊ देणार नाही, चल हो बाजूला, हातही लावू नको त्यांना. त्याच वेळेस जय आता लगेच कॉन्स्टेबल असतात त्यांना म्हणू लागतो, हो मॅडम काय बघत पाहताय तमाशा, पकडा आईला सगळा. आता मात्र हवालदार आणि कॉन्स्टेबल सगळेजण आता मंजिरी, नाना, रुजिदा सगळ्यांना पकडून ठेवतात. त्याच वेळेस जय लगेच आपल्या आईच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि आईला तिकडनं घेऊन निघालेला असतो. आता मंजिरी जोरजोरात ओरडत असते, जय तू आईला घेऊन जाऊ शकत नाही हा, हे बघ ती रायाची पण आई आहे आणि ती इथे खूप सुखी आहे, त्यामुळे त्याला इथेच राहू दे. पण जय मात्र कुणाचं ऐकत नाही, आईला तिकडनं घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस आता हवालदारांनी मंजिरी, नाना, रुजिदा सगळ्यांना अडवून ठेवलेलं असतं. तेव्हा मंजिरी पटकन त्या हवालदारांच्या काठ्या बाजूला करते आणि तिकडनं बाहेर पळतच इकडे अंगणात जय आईला घेऊन गाडीत बसणार. तेच आता मंजिरी बाहेर येते आणि मला लागते, जय थांब, तू असं आईला घेऊन जाऊ शकत नाही, जय थांबा. तेव्हा जय लागते, मंजिरी तू मध्ये मध्ये येऊ नका, चल हो बाजूला, असे म्हणून जय पटकन आपल्या आईला गाडीत बसवतो. त्याच वेळेस मंजिरी लागते, जय थांब, तू आईला घेऊन जाऊ शकत नाही आणि मी तुला जाऊ देणार नाही. तेव्हा जय लागतो, ए मंजिरी काय करणार आहे ग तू, सांग ना काय करशील तू?
नेमकं करणार काय आहे मला सांग, तू कशी अडवणार आहे मला? त्या दिवशी रात्री जे अर्धवट काम राहिले ना मंजिरी, ते काम पूर्ण करायला मी लवकरच येणार आहे, लक्षात ठेवा. आता मात्र मंजिरीला धक्काच बसतो. मंजिरी घोरपडेकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता जय असा जोरात गाडीवरती हात दळतो आणि मंजिरी जवळ जातो आणि मला लागतो, मंजिरी, त्या रात्री जे काम अर्धवट राहिलं ते आईमुळे, म्हणूनच मी आता बघ लवकरच येणार. एकदा का माझा सत्कार समारंभ झाला की जे राहिलेलं अर्धवट काम आहे ना ते मंजिरी कसं पूर्ण करायचं हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मंजिरी मात्र जयकडे बघत असते. त्याच वेळी जय मला लागतो, मंजिरी, तुला जर प्रेमाने माझ्याजवळ यायचं नसेल ना तर ते जबरदस्तीने काम होईल, त्यामुळे तुला काय करायचं ते लक्षात ठेव. आता एकदा का मला अवॉर्ड भेटला की येईलच मी तुला अवॉर्ड द्यायला, असे म्हणून आता जय मंजिरीला धमकी देऊन निघालेला असतो. मंजिरी मात्र खूप घाबरलेली असते, तिच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. आता मात्र जय खरंच म्हणतोय तसं जर केलं तर नाही नाही नाही, मंजिरी खूप घाबरलेली असते. जय तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता जीजी तिकडे आलेली असते. जीजीने मात्र जयचं तुरळक बोलणं ऐकलेलं असतं. जय नक्कीच मंजिरीला काहीतरी धमकी देतो एवढं मात्र जीजीला समजलेलं असतं. जीजी पटकन मंजिरीजवळ येते आणि मंजिरीचा हात पकडते आणि ओढत तिला बाजूला नेते आणि मला लागते, मंजिरी, जय काय म्हणत होता? अगं कसलं अर्धवट काम राहिलं आहे, कसली धमकी देत होता आणि कधी काम पूर्ण करणार आहे, काय बोलत होता मंजिरी? अगं मंजिरी बोल ना. मंजिरी रडत असते. तेव्हा जीजी मला लागते, हे बघ मंजिरी, जे काय बोललाय ना जय ते तुला मला सांगावंच लागेल. तुला सांगायचं आहे की नाही तुझ्या जीजीला? तेव्हा मंजिरी मला लागते, जीजी अगं जय त्या रात्रीची बात करत होता. तेव्हा जीजी मला लागते, कोणत्या रात्रीचं मंजिरी, अगं काय बोलतेस तू? तेव्हा मंजिरी मला लागते, जीजी अगं त्या रात्री मी घर सोडून गेले नव्हते का? त्या रात्री जयने माझ्या अंगावरती हात टाकला होता. आता मात्र त्या रात्री झालेला सगळा प्रकार मंजिरी इथे जीजीला सांगू लागते. कसं त्या रात्री जयने मंजिरीला एका जंगलात नेलं होतं आणि एका रात्रीसाठी मला तुला माझी बायको करून घ्यायचंय असे म्हणून जयने कसा मंजिरीच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला असतो. मंजिरी कशी धावत हॉस्पिटलमध्ये गेलेली असते आणि तिकडे रायाच्या आईमुळे मंजिरी आज वाचलेली असते. हा सगळा झालेला प्रकार आता मंजिरीने रडतच जीजीला सांगितलेला असतो. हे सगळं ऐकताच जीजीलाही धक्काच बसतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं एवढं सगळं झालं तुझ्याबरोबर आणि तू मला एका शब्दानेही बोलली नाही. अगं मंजिरी का लपवलं माझ्यापासनं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी खरं सांगू का, आज मी फक्त रायाच्या आईमुळे वाचले गं, या माऊलीमुळे वाचले मी. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं तो घोरपड्या कसला नीच माणूस आहे तुला माहिती आहे ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी, आणि आता तर त्याने मला धमकी दिली. त्याच वेळेस आता पाठीमागनं राया आलेला असतो. रायाने आता मंजिरी आणि जीजीचं हे सगळं बोलणं शांतपणे ऐकलेलं असतं. रायाचे डोळे असे भडकलेले असतात. त्याला खूपच राग आलेला असतो, कारण या घोरपडेने माझ्या मिसफायरच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला.
आता बास, आता या घोरपडेचा खेळ खलास असे म्हणताच आता जीजी मला लागते, मंजिरी अगं एवढं सगळं त्या घोरपडेने तुझ्याबरोबर केलं, एवढा तुला त्रास दिला तरी तू एका शब्दानेही बोलली नाही, हे सगळं चुकीचं केलं आहे मंजिरी तू. तेव्हा मंजिरी मला लागते, नाही जीजी अगं काय सांगणार होते मी. त्यावर जीजी मला लागते, पण मंजिरी आता त्या घोरपडेने तुला धमकी दिली गं, अगं तो नीच घोरपडे काहीही करू शकतो. तेवढ्यात रायाकडे लगेच जीजीचं लक्ष जातं. त्याच वेळेस जीजी मला लागते, राया तू? आता मंजिरी पटकन रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया येतो आणि म्हणू लागतो, मिस फायर तू माझ्याबरोबर असं वागूच कसं शकते? अगं त्या घोरपडेने त्या रात्री तुझ्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला, एवढं समज झालं आणि तू आमच्यापासनं लपवलं. मिस फायर अगं मला का नाही सांगितलं तू? पण आता बास, आता या घोरपडेचा खेळ खलास, आज या घोरपडेचा शेवटचा दिवस असणार. याने मिस फायरच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला ना, आता मी त्याला जिवंत सोडणार नाही असे म्हणून आता राया खूप भडकलेला असतो. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे काय बोलतोयस तू? अरे घोरपडे बरोबर आत्ता तुझी आई आहे, तुझ्या आईलाही घेऊन गेलाय तो. त्याच वेळेस आता राया मात्र आपली अशी हाताची मूठ दाबतो आणि मला लागतो, मिस फायर आज तरीही त्या घोरपडेची सुट्टी नाही असे म्हणून राया लगेच मंजिरीचा हात पकडतो आणि तिला ओढतच आपल्या घरी घेऊन निघालेला असतो. तर इकडे आता जीजीला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. जीजी आता सारखी राया आणि मंजिरी निघालेले असतात त्यांच्याकडे बघत असते. त्याच वेळेस आता जय आता इकडे आईला आपल्या घरी घेऊन आले असतो. तर निक्की आता सुंदर साडी घालून तयार झाली असते. जयही आता मस्त वर्दी घालून तयार झालेला असतो आणि निक्कीने आता जयच्या आईलाही तयार केलं असतो. जयची आई एकदम छान अशी नटून थटून तिथे सोफ्यावरती बसलेली असते. तेव्हा जय लागतो, वा निक्की, अगं आईला काय मस्त तयार केलं आहे ना तू, खरंच एक नंबर. आता खरंच आई तू एक नंबर भारी दिसते हा, काय मस्त साडी दागिने किती छान दिसते. कारण आई आज खूप आनंदाचा दिवस आहे आपला, कारण तुझ्या पोटी एक कर्तव्यनिष्ठ मुलगा जन्माला आलाय. अगं आज त्याला कर्तव्यनिष्ठ अधिकारी म्हणून अवॉर्ड भेटणार आहे. तिकडे सगळीकडे तुझ्या मुलाचं कौतुक चालू असणार आहे बरं का. आता निक्की मात्र जयकडे बघत असते आणि मनातल्या मनात हसत असते. तेव्हा जय लागतो, आई तू ना तिकडे गेल्यानंतर ना असं मस्त ऐटीत राहायचा, थोडासा अशक्तपणा दिसतोय तुझ्या चेहऱ्यावरती. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय तुझी आई आजारी हे विसरू नको, अशक्तपणा तर दिसणारच ना. तेव्हा जय लागतो, निक्की अगं तू बघ, एकदा का माझ्या हातात असा अवॉर्ड बघितला ना की माझी आई एकदम ठणठणीत बरी होणार, तिचं सगळं आजारपण निघून जाणार आणि ती अशी आनंदाने उड्याच मारणार आहे, बघ बघ. तेव्हा निक्की म्हणू लागते, खरंच? तेव्हा लगेच जय लागतो, हो अगं कारण माझ्या आईला अभिमान वाटेल, तिने अशा मुलाला जन्म दिलाय जो एक कर्तव्यनिष्ठ अधिकारी. त्यामुळे आई तिकडे सगळीकडे तू मिरवायचा आणि सगळ्यांना सांगायचं हा कर्तव्यनिष्ठ अधिकारी माझा मुलगा आहे, सगळीकडे माझं गुणगान गायचं, कौतुक करायचं, चालेल नाही. तेव्हा लगेच आता जयची आई मात्र जयकडे बघत असते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, आई खरंच अभिमान आहे ना तुझ्या मुलाचा तुला, बघ कसला मुलगा जन्माला घातलाय तू, खरंच किती नाव कमावलंय त्याने तुझं. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, जय ते मराठीत म्हणतात ना, पुत्र असावा ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा. तेव्हा जय म्हणू लागतो, ए निक्की म्हणजे तुम्हाला गुंडा म्हणतेस की काय? गुंडा नाही आहे मी, पोलीस आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, तसं नाही रे जय, अरे ती म्हण आहे ना म्हणून ती वापरली, तसा तू चांगलेच कामं करतो पण म्हण वापरावी लागते ना. आणि जय ते म्हणतात ना एखादा सरडा कसा रंग बदलीसारखा असतो तसंच असतं ना. जयला मात्र राग येतो कारण जयही तसाच असतो ना. तेव्हा निक्की म्हणू लागते, पण जय एक गोष्ट लक्षात ठेवा, सरड्याची धाव कुंपणापर्यंतच असते. पण जय मला ना एक टेन्शन आलं आहे बाबा, तो राया आणि मंजिरी जर तुझ्या सत्कार समारंभात आले आणि काही घोळ घातला तर? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही ग तिकडे कशाला कडमडतील ते, ते नाही येणार, आणि जरी आले तरी माझी पोलीस फोर्स मी कामाला लावली, सगळे सतर्क असतील तिकडे, कोणी आतमध्ये येणार नाही. आणि तो राया आणि मंजिरी काय करणार आहे तिकडे येऊन, उलट त्यांचा जळपळाट होईल मला अवॉर्ड भेटताना बघून. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, जय अरे मी ऐकलंय पण तुला अंकुश शिंदे सरांच्या हस्ते अवॉर्ड भेटणार आहे, नक्कीच तो राया आणि मंजिरी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतील हा. तेव्हा जय म्हणू लागतो, गप गं तू कशाला डोकं दुखवते, हे बघ तिकडे माझी आई माझ्याबरोबर असणार आहे, त्यामुळे तो राया काहीच करू शकत नाही, तू उगाच त्यांचं टेन्शन घेऊ नको, काय करता येणार नाही, चला आपल्याला निघायचं आहे. तेवढ्यात आता लगेच गाडीचा आवाज येऊ लागतो. त्याच वेळेस जय आपल्या आईला म्हणू लागतो, आई अगं बघ सरकारी गाडी आली तुला घ्यायला. अगं सरकारी गाडी बसण्यासाठी सुद्धा नशीब लागतं आणि ते नशीब फक्त माझ्यामुळे मिळाले आई तुला, तुझ्या या लेकामुळे. बघ कर्तव्यनिष्ठ लेख आहे तुझा हा. आता मात्र निक्कीला खूपच राग येतो कारण हा जय त्याचं स्वतःचंच खूपच कौतुक करत असतो. आता जय निक्की आणि आईला घेऊन तिघेही निघालेले असतात. त्याच वेळेस आता इकडे राया मिसफायरचा हात धरून ओढतच तिला आपल्या घरी घेऊन येतो. तेव्हा मंजिरी लागत असते, राया अरे काय करतोय तू? त्याच वेळेस राया पटकन आता पेटी उघडतो आणि त्यातनं तलवार काढतो आणि लागतो, मिसफायर त्या घोरपडेने तुझ्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला, आता बास, आता पुरे, आज त्या घोरपडेचा हा शेवटचा दिवस असणार, पुन्हा तो घोरपडे तुझ्याकडे वर डोळे करून सुद्धा बघू शकत नाही. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे काय करतो, हे बघ तू असं नाही वागू शकत राया. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, मी त्या घोरपडेला सोडणार नाही, त्याने तुझ्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला ना, आज त्याचे हात पाय टंगडे सगळं तोडणार, आज त्याला जित्ता गाडणार हा राया. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे काय करतोय? तेव्हा राया लागतो, करणारच मिस फायर, जो कोणी तुझ्याकडे वाकड्या नजरेने बघेल त्याला जित्ता सोडणार नाही, त्याला गाडणार, हा राया त्याला गाडणार, नाही बघू शकत मिस फायर मी असं नाही सहन करू शकत तुझ्या अंगावरती हात टाकलेलं. मंजिरी मात्र रायाकडे बघत असते, राया खूप भडकलेला असतो. तेव्हा राया लागतो, चल मिस फायर, आज त्याच्या सत्कार समारंभात त्याच्या चिंधड्या चिंधड्या करणार हा राया. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे भानावर आहे, अरे रागाच्या भरात उगाच काहीतरी करून बसू नको रे, खरंच हे बघ राया असं नको करू. तेव्हा राया लागतो, नाही मिसफायर, आज हा राया थांबणार नाही. तेव्हा मंजिरी ओरडतच मला लागते, राया अरे काय करतोय, तुला वेळ लागलाय का? हे बघ असं काही करून मला तुला गमवायचं नाही आहे राया, मला तू हवा आहे, माझा राया मला हवा आहे. आता मात्र प्रेमानेच राया मिसफायरकडे बघू लागतो. नकळत का होईना मिसफायरच्या मनात आपल्याबद्दल किती प्रेम आहे हे रायाला समजलेलं असतं. तेव्हा राया मिसफायरकडे एकटक बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, म्हणजे एक मित्र म्हणून मला तू माझ्याबरोबर हवा आहे राया. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर अगं पण तो घोरपडे कसा वागतो हे बघितलं ना, त्याने तुझ्याबरोबर जे केलंय ते अगदी चुकीचं आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे पण एक गोष्ट विसरू नको, तो तुझ्या आईला बरोबर घेऊन गेलाय. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर एक वेळ आईला त्याने त्याच्याकडे ठेवलं असतं तरी चाललं असतं, कारण तो आईचा मुलगा आहे आणि मीही मुलगा आहे, त्यामुळे दोघातून एकीकडे राहिली तर काही प्रॉब्लेम नाही. तो आईला घेऊन गेला, मला याचं काही वाटलं नाही, पण त्याने तुझ्या अंगावरती हात टाकला ना, ही मोठी चूक केली, त्यामुळे आता त्या घोरपडेला शिक्षा होणार. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे शिक्षा व्हायलाच पाहिजे, मी कुठे नाही म्हणते, पण अशा पद्धतीने नाही रे शिक्षा, खरं तर त्याची त्याची लायकी काय आहे ना हे आपण त्याला दाखवायला पाहिजे. तेव्हा लगेच राया लागतो, म्हणजे मिसफायर तुझ्या डोक्यात काही प्लॅन आहे का? तेव्हा लगेच मंजिरी लागते, तसा म्हणजे अगदीच प्लॅन नाही, पण मला वाटतंय तसं जर आपण केलं तर त्याच्या सत्कार समारंभात नक्कीच त्याचं सत्य आपण सगळ्यांसमोर आणू शकतो. हे बघ आता अंकुश शिंदे सरांच्या हस्ते त्याला अवॉर्ड भेटणार आहे, म्हणजे तिकडे अबोली मॅडम येणारच. अबोलीला जर आपण हे समज सांगितलं तर ती नक्की आपली मदत करेल. तेव्हा राम लागतो, मिसफायर अगं मग वाट कसली बघती, अगं लाव की अबोलीला फोन. आता मंजिरी लगेच अबोलीला फोन लावते. झालेला सगळा प्रकार आता मंजिरी आणि रायाने अबोलीला सांगितलेला असतो. तर इकडे आता सत्कार समारंभाची सगळी तयारी झालेली असते. जय, निक्की आणि आई तिघेही आता हॉलवरती पोहोचलेले असतात. सगळीकडे सुंदर असं डेकोरेशन केलेलं असतं, मस्त असा जयचा बोर्ड लावलेला असतो. जय मात्र खूपच खुश असतो. जयची आई आता शांतपणे सगळीकडे बघत असते. त्याच वेळेस आता अँकरिंग करण्यासाठी जो माणूस असतो तो म्हणू लागतो, आपल्याला अवॉर्ड देण्यासाठी आपले लाडके अधिकारी जय घोरपडे इकडे पोहोचलेले, त्यांचं टाळ्या वाजून स्वागत केलं जातं. आता मात्र जयची अशी छाती फुगलेली असते. जय मात्र ताट मानेने सगळ्यांकडे बघत असतो. निक्कीला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता अंकुश शिंदे सरांचं तिकडे आगमन झालेलं असतं. आता लगेच सगळेजण अंकुश सरांचं टाळ्या वाजून स्वागत करतात. अंकुश सरांबरोबर अबोली आलेली असते. अबोली मात्र आता जयच्या बाजूलाच खुर्चीवरती बसते. अंकुश सर आता स्टेजवरती जातात, सगळ्यांना नमस्कार करतात. तेव्हा लगेच जय मनाशीच म्हणू लागतो, शेवटी अंकुश तुझ्या हातनंच मला आता अवॉर्ड भेटणार, तू आलाच शेवटी मला अवॉर्ड द्यायला, असे म्हणून जय आता मनोमनी खुश झालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच जयलाही स्टेजवरती बोलावलेलं जातं. जय आता स्टेजवरती जातो, सगळ्यांकडे आता हात जोडून नमस्कार करत असतो. त्याच वेळेस जय आता अंकुश सरांकडे बघू लागतो आणि हळूच म्हणू लागतो, सर मला ना खूप अभिमान वाटतो या, कारण मला तुमच्या हस्ते हा अवॉर्ड भेटतो, याचं मात्र खूपच मोठं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आता अंकुश सरांना मात्र या घोरपडेचा खूपच राग येत असतो. त्याच वेळेस आता राया आणि मंजिरी तिकडे पोहोचलेले असतात. आता राया तलवार हातात घेऊनच हॉलमध्ये आलेला असतो. त्याच वेळेस आता एका बाईचं लक्ष जातं. ती बाई जोरजोरात ओरडू लागते आणि पळू लागते. सगळे लोक आता सैरावैरा पळायला लागतात, कारण राया आता तलवार घेऊनच घोरपडेला मारण्यासाठी आलेला असतो ना. तेव्हा लगेच आता सगळेजण घाबरलेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता अंकुश सरांनी घोरपडेला अवॉर्ड देण्याऐवजी सस्पेन्शन लेटर हातात दिलेलं असतं. आता हे लेटर बघताच घोरपडेला धक्काच बसतो. तेव्हा अंकुश शिंदे सर म्हणू लागतात, घोरपडे तू जे काय वागलाय ना मंजिरीबरोबर त्यामुळे तुला सस्पेंड केलं जात आहे. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, अंकुश शिंदे सर तुम्ही असं मला सस्पेंड करू शकत नाही, माझ्याबद्दल काही पुरावे आहेत का? तेवढ्यात लगेच आता मंजिरी स्टेजवरती येते आणि जोरदार देशी घोरपडेच्या कानाखाली ओढते आणि म्हणू लागते, घोरपड्या अजून कसले पुरावे हवेत रे तुला तुझी लायकी दाखवायला? तेव्हा घोरपडे लगेच मंजिरीचा गळा आवळतो आणि म्हणू लागतो, ए मंजिरी तुझ्यासारख्या कित्येक पोरी अशा मारून बाजूला फेकल्यात मी माझ्या वाटेत ना, त्यामुळे माझ्या रस्त्यातनं दूर व्हायचं. आता हे सगळं घोरपडेचं बोलणं इथे रायाने मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेलं असतं. तेव्हा राया लागतो, घोरपड्या एवढा पुरावा भरपूर आहे की अजून काही पुरावे दाखवू? आता जयला मात्र धक्काच बसतो. त्याच वेळेस आता लगेच अंकुश शिंदे सर म्हणू लागतात, घोरपडे आजपासून तू सस्पेंड झालाय. आता मात्र घोरपडेला मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.